त्यांची समजूनच मी पण त्यांची काढलेली आहे, कारण की आता पहिल्यासारखी भारतीय जनता पार्टी राहिलेली नाही. पहिल्यासारखी भारतीय जनता पार्टी जर असेल, परंतु इथले स्थानिक नेते जे ते अजिबात कार्यकर्त्याला माझ्यासारखे जाऊ दे, पण माझ्यापेक्षा जे दुसरे कार्यकर्ते त्यांचं कोणी ऐकायला तयार नाही, त्यांना जीवसुद्धा लावित नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीनं फक्त शिंदे गटाचं काम करण्यासाठी या विधानसभेमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, वेगवेगळे निवडणूक असेल, फक्त शिंदे गटासाठीच आम्ही ओझे वजनासाठी इथं आलोय का, ही भावना सगळ्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये झाली. आणि जनतेच्या मनातून माझी सगळ्याची इच्छा होती की मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ओरिजिनल शिवसेनेमध्ये जावं, म्हणून त्या जनतेचा आदर करीत आणि पदाधिकाऱ्याचा मान राखत आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये प्रवेश केला. आणि मी माननीय उद्धव साहेबांना शब्द दिला होता की मी साहेब मी सोडून भारतीय जनता पार्टी सोडून मी तुमच्याकडे येतोय, आणि तो शब्द खरा करण्यासाठी मी सगळ्या नेत्या लोकांची माफी मागितली. जे माझे आदरणीय हरिभाऊ बागडे नाना यांच्याशिवाय मला मोठं कोणी नाही भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यांचीसुद्धा मी माफी मागून आणि बाकीच्या नेत्याला मी सांगून आलो की तुम्ही माझी काही खुशामत करू नका.
उद्धव उद्धव ठाकरे यांना तुम्ही.